नमस्कार, मी पुष्पक पाटील, आधार फाउंडेशन रुकडीचा स्वयंसेवक. जसं माणसाला आपल्या नावासोबत आडनावाची गरज असते, तसं आधार फाउंडेशन रुकडी, रुकडी हे तात्पुरतं संस्थेचं आडनाव आहे, म्हणजे कार्यक्षेत्र हे रुकडी नाही आहे. आधार फाउंडेशनचं कार्यक्षेत्र अत्तिगरे, चोकाक या जवळपासच्या गावामध्ये सुद्धा वृक्षारोपणाचं काम केलं जातंय आणि त्या निमित्तानं मला रुकडीसोबत अत्तिगरे आणि चोकाक या गावच्या तरुण युवा युवतींना एक आव्हान करायचं आहे की त्यांनी आधार फाउंडेशनच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.
तेरा हिमालय आकाश छूले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना, इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी.